कोट्यवधींचा माऊलीही तोच बाबुळगाव ते बॉलिवूड असा आहे ज्याचा प्रवास आर्किटेक्ट ऍक्टर टेलिव्हिजन प्रेझेंटर फिल्म मेकर प्रत्येक मराठी माणसाच्या मनावरती अधिराज्य करणारा तो आहे बिग बॉस स्वागत करूया रितेश देशमुख यांचा रितेश मनापासून स्वागत आहे आपलं लय भारी प्रोमो भारी एंट्री आता उत्सुकता आहे की तुमच्या होस्टिंगची तुम्ही किती आणि कसे एक्झॅक्ट सर्वप्रथम वेळात वेळ काढून आपण सर्व किती राहतात त्याबद्दल मी तुमचा अत्यंत अत्यंत आभारी आहे आणि एवढं सुंदर इंट्रोडक्शन मला वीस वर्षात कधीच मिळालं नाही त्यासाठी मी तुमचा आभारी आहे तर म्हणजे बिग बॉसचा मी प्रचंड मोठा फॅन आहे या फॉर्मॅटचा या शोचा आणि आज ही संधी मला दिल्याबद्दल मी कलर्स टी व्हीचे आभार मानतो आणि मी प्रचंड एक्सायटेड आहे कारण हा माझा आवडता फॉर्मॅट आहे अतिशय एंटरटेनिंग आहे इमोशनल आहे आणि कुठेतरी मला वाटतं की प्रेक्षक म्हणून तुम्ही जुळलेलं असता प्रत्येक गोष्टी ज्या ज्या गोष्टी शो मध्ये होतात पण मला वाटतं की दॅट कनेक्शन जे प्रेक्षकांचं आणि कंटेस्ट असतं आता होस्ट आणि कंटेस्टंट इट्स इट्स टू बी एक्सायटिंग एक्साइटिंग आहे असं तर तुम्ही म्हणालातच या शो बद्दल जेव्हा भा तुम्हाला पहिल्यांदा विचारलं गेलं तेव्हा तुमचे रिॲक्शन काय माझी पहिली रिॲक्शन होते की आ, की खरंच आपण माझी करायची तर इच्छा होतीच परंतु ॲक्च्युली आम आमची टसल बऱ्याच दिवसावर चालली होती की कधी होतोय माझा पहिला प्रश्न कधी होतो मला करायची तर इच्छा आहे कधी होतो हा खरंच फार महत्त्वाचा प्रश्न होता आणि मला जेव्हा हे जे सांगण्यात आलं की हा शो ह्या तारखेला होतो आहे आणि माझ्या दोन तीन शूटिंगज होत्या पण मी म्हणलो की मी नक्कीच ऍडजस्ट करेन आणि आय अॅम एक्साइटेड की दोन तीन शूज मी अलीकडे पलीकडे पुश केले हा शो करण्यासाठी हो का एकदम जन्युअल रिजन किंवा एखादा स्ट्राँग रीझन की हो मला शो करायचा एक um, जो एका शोचा फॅन असतो um, त्याला जेव्हा ही संधी मिळते तो हो म्हणणारच आहे आणि होस्टिंग बिग बॉस um, uh, मला वाटतं की ऑपॉर्च्युनिटी पेक्षा जास्त इट्स अन ऑनर आय एम एक्स्ट्रीमली हम्बल्ड अँड ऑनर्ड टू बी होस्टिंग दिस शो आता एखाद्या टेलिव्हिजन शोचं होस्टिंग करण्याचा तुमचा काही हा पहिला अनुभव नाही आधी तुम्ही केलेला आहे होस्टिंग पण आता बिग बॉस साठी काही स्पेशल तयारी केली आहे आता तयारी सुरू आमची झालेलीच आहे आणि सर्व टीमबरोबर बऱ्याच वेळा आमच्या चर्चा झालेल्या आहेत ब्रेन स्टॉमिंग सेशन झालेले आहेत परंतु काय की कंटेस्टंट्स कोण आहेत हे मलाही माहीत नाही आहे म्हणून त्याची अजून तयारी माझी झालेली नाही आहे फॉर्मॅटची ऑफकोर्स चर्चा -चर झाली कसं व्हायला पाहिजे रिहर्सल पण सुरू आहे आणि अजून होणार पण आहे बट इट्स एक्सायटिंग आपण म्हणालात की आपण स्वतः या शोचे खूप मोठे पॅन आहात तर या शोची अशी एखादी गोष्ट जी तुम्हाला खूप अट्रॅक्ट करते खूप आवडते मला ते कुठल्याही शोज चालण्यासाठी ना त्या शोचे इमोशन्स कनेक्ट होणं फार गरजेचं असतं कंटेस्टंट्स येतात त्यांच्याबद्दल आपल्याला काहीतरी माहिती असते पण ती लोक व्यक्ती म्हणून कशी असतात त्या शोमध्ये दहाव्या बाराव्या दिवसांत आपल्याला कळायला सुरू होतं त्यांच्यावरती जे जे प्रेशर्स जास असतात जसं त्यांना त्यांना सामना करावा लागतो त्या प्रेशरबरोबर ते कसे होतात कुठल्या लोकांशी त्यांची मैत्री होते आ, ते मॉरली कुठे करेक्ट आहे काय आहे की प्रत्येकजण प्रत्येक वेळी मॉरली करेक्ट असू शकत नाही आपणही नसतो कोणी नसतो परंतु योग्य वेळी तुम्ही काय स्टँड घेता त्याच्याशी ऑडियन्स करेक्ट होतं आणि ते, ते कुठेतरी प्रत्येक कंटेस्टमध्ये इनबिल्ट असतं आणि मला वाटतं की तीच गोष्ट मला फार आवडते बिग बॉस एक खासियत म्हणजे बिग बॉस या शोची जितकी चर्चा होते तितकीच चर्चा त्याच्या होस्टची सुद्धा होते त्या क्लब मध्ये आलेला आहात आणि सलमान खान ऑफकोर्स तुमचे सगळ्यात चांगले मित्र तुमच्या मैत्रीचे खूप किस्से आम्ही ऐकले काही टिप्स घेतल्यात काय ते जसं होस्ट करतात ना तसं मला वाटत नाही जगात भारतात सोडा जगात हे हा एक जगातला सर्वात मोठा प्लॅटफॉर्म आहे जगात कोणीही होस्ट करू शकत नाही त्यांची एक इनबिल्ट नॅचरल स्टाईल आहे त्यांचा एक ॲटिट्यूड आहे त्यांचा एक स्वॅग आहे तो फक्त त्यांचाच आहे आणि खरं म्हणजे त्यांना पाहून तर बरंच काय कळतं कसं इंटरॅक्ट करायला पाहिजे कुठल्या मर्यादा जपल्या पाहिजेत आणि कसं आहे की कंटेस्टंट जसे स्टँड घेतात तसं सुद्धा स्टँड घेणं गरजेचं असतं आणि तिथं एक थिमलाईन असते की ती, ती तुमच्या स्वभावामुळे तुम्ही एक स्टँड घेऊ शकता परंतु एथिकली मॉरली तो स्टँड त्यावेळेस घेणं फार गरजेचं असतं आणि आय विल ट्राय टेक दॅट स्टँड तुम्ही खूप मोठे मल्टीटास्क करा तुम्ही ॲक्टर आहात फिल्ममेकर आहात प्रोड्युसर आहात तुम्ही तुम्ही टेलिव्हिजन प्रेझेंटर आहात आणखी नव्या आता भूमिकेमध्ये तुम्ही येताय आहे हे स्टार्टअप आहे तुमचा हे सगळं मल्टीटास्किंग तुम्हाला काय शिकवतं काय देतं सर्वात प्रथम मी सीकर आहे मला नवीन नवीन गोष्टी करायची फार इच्छा असते आणि मला जर असं म्हटलं की हे शक्य नाही आहे किंवा अवघड आहे तर मला असं वाटतं की ते सर्वात पहिलं दिलं पाहिजे आणि आयुष्यामध्ये अशा बऱ्याच संधी समोर आल्या आणि आय जस्ट टूप द माउ आणि कसं आहे की इट्स नॉट की प्रत्येक वेळा तुम्हाला तुम्ही यशस्वी होता किंवा तुम्ही जे पाऊल घेतात ते यशस्वी ठरतं परंतु प्रयत्न सोडले नाही पाहिजेत प्लॅटफॉर्म आणि मला वाटतं की सध्या माझ्या आयुष्यात जर काही एक्साइटिंग गोष्ट असेल तर ह्या क्षणी बिग बॉस होस्टिंग आहे ही तुमच्या आयुष्यातली आताची सगळ्यात एक्साइटिंग गोष्ट आहे आपण बिग बॉसच्या प्लॅटफॉर्मवरती होत आपण बिग बॉस बद्दल बोलतोय तुमच्या घरातले बिग बॉस माझ्याच नवीन तर सगळ्यांच्या घरात एकच बिग बॉस असतो तो, तो म्हणजे त्याची बायको